कोणतंही काम करताना आपण काय विचार करतो की हे काम कमीत कमी इनपुटमध्ये कसं कंप्लीट होईल, म्हणजे आपण त्यामध्ये काटकसर करण्याचा प्रयत्न करतो. मग तसंच भाषेमध्ये सुद्धा जेव्हा आपण एखादा शब्द बनवतोय तेव्हा आपण जास्त शब्द वापरण्याऐवजी समजा दोन शब्द वापरायचे, तर आपल्याला एकच शब्दामध्ये काम होत असेल तर आपण तो शब्द वापरण्याचा प्रयत्न करतो. जसं की मी तुम्हाला एक्झाम्पल देतो बघा, चंद्रोदय. आता चंद्रोदय हा एक शब्द आहे ना, तो दोन शब्दांपासून तयार झालेला आहे. चंद्रोदय म्हणजे चंद्राचा उदय. मग चंद्राचा उदय झाला याऐवजी आपण म्हणतो की चंद्रोदय झाला, यालाच बोलतात समास. तर आजचा आपला टॉपिक आहे समास. मराठी भाषेमध्ये समास काय आणि समासाचे प्रकार कोणते ते आज आपण पाहणार आहोत. तसं तुम्हाला मी अजून एक एक्झाम्पल देतो बघा. आपण काय म्हणतो की ए रश्मी तो पोळीपाट दे. आता यामध्ये मी पोळीपाट बोललो तर पोळीपाट ऐवजी जर मला दोन शब्द वापरायचे झाले तर पोळीसाठी पाट, पोळीसाठी पाट दे याऐवजी मी काय म्हटलं की हे रश्मी पोळीपाट दे. मग यालाच आपण काय केलं की पोळीपाटाऐवजी, पोळीच्या पाटाऐवजी पोळीपाट हा एक सिंगल शब्द वापरला. तसंच आपण बटाटे वडा बोलतो. बटाटे वडा म्हणजे काय? बटाटे घालून तयार केलेला वडा. मग बटाटे घालून तयार केलेला वडा एवढे शब्द बोलण्याऐवजी जर काटकसर करून मी बटाटे वडा हा शब्द बोलू शकतो तर का नाही बोलावा? मग यालाच बोलतात समास. शब्दांच्या एकत्रीकरणास समास असे म्हणतात. समास हा जो शब्द आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा आपण फोड करू शकतो. समास, सम अधिक आस म्हणजे एकत्र करणे, दोन शब्दांना एकत्र करणे, त्याला आपण समास असं म्हणतो. आणि समास ही भाषेतील केलेली काटकसर आहे, ही समासाची डेफिनेशन झाली. सामासिक शब्द कोणत्या शब्दापासून तयार झालेले? तसं चंद्रोदय हा चंद्र अधिक उदय या दोन शब्दांपासून तयार झाला. मग मी चंद्रोदय शब्दाची फोड केली, त्याला आपण म्हणतो विग्रह. म्हणजे सामासिक शब्दाचा विग्रह करणे आणि तो शब्द कोणत्या दोन शब्दांपासून तयार झालेला आहे त्या पद्धतीला आपण विग्रह असे म्हणतो. एक एक्झाम्पल घ्या तुम्ही, वनभोजन. वनभोजन हा शब्द कोणत्या दोन शब्दापासून तयार झाला आहे? तर वनातील भोजन, म्हणजे ही आपण काय केले, त्याची फोड केली वनभोजन या शब्दाची, म्हणजे आपण विग्रह केला त्या सामासिक शब्दाचा. दोन शब्द किंवा पदे एकत्र येतात, त्यातील कोणत्या पदाला अधिक महत्त्व दिले आहे त्यानुसार समासाचे विविध प्रकार पडतात. म्हणजे बघा, एक सामासिक शब्द आहे, त्याची आपण फोड केली, तर या फोड केल्यानंतर पहिलं पद म्हणजे पहिला शब्द महत्वाचा आहे की दुसरा शब्द महत्वाचा आहे, यानुसार समासाचे जे आहेत ते प्रकार पडतात. समासाचे एकूण चार प्रकार पडतात. बघा, जर पहिलं पद महत्वाचं असेल तर त्याला आपण अव्ययीभाव समास असं म्हणतो. म्हणजे पहिलं पद महत्वाचं, दुसरं पद जे आहे ते गौण आहे. आणि दुसऱ्या प्रकारचा समास आहे तत्पुरुषी समास. यामध्ये पहिलं पद जे आहे ते गौण असणार आहे आणि दुसरं पद आहे ते आपलं मुख्य पद असणार आहे किंवा हा ते आपलं मुख्य पद असणार आहे. जेव्हा दोन्ही पद ही मुख्य असतील त्या समासाला आपण बोलतो द्वंद्व समास.
नंतर ज्या शब्दातील, सामासिक शब्दातील दोन्ही पद मुख्य नाहीयेत, दोन्ही पद गौण आहेत, अशा शब्दाला आपण म्हणतो बहुव्रीही समास. सहसा हा बहुव्रीही समास असतो ना, तो एखाद्या पर्सनला किंवा जसं नीलकंठ आहे, म्हणजे निळा आहे ज्याचा कंठ असा तो, अशा पर्सनला संबोधित करण्यासाठी हा समास वापरला जातो. आता आपण अव्ययीभाव समास बघूया. अव्ययीभाव समासाला ना प्रथम प्रधान समास असं सुद्धा म्हणतात. प्रथम पद प्रधान म्हणजे काय, पहिलं पद प्रधान आहे, पहिलं पद आहे जे मुख्य आहे. प्रतिदिन हा शब्द तुम्ही घ्या, प्रतिदिन अव्ययीभाव समास आपण पाहतोय. प्रतिदिन म्हणजे प्रत्येक दिवशी, तर याच्यामध्ये जो प्रत्येक आहे ना तो महत्वाचा शब्द आहे, त्यामुळे याला आपण अव्ययीभाव समास असं म्हणतो. आमरण, आमरण म्हणजे जोपर्यंत मरण येत नाही तोपर्यंत. म्हणजे बघा आ जो शब्द आहे ना त्याच्याने एवढं त्या शब्दाचं म्हणजे गांभीर्य आहे किंवा त्याच्यावर एवढी डिपेंडन्सी आहे, ते एवढं मुख्य शब्द आहे. मग पहिला शब्द महत्वाचा म्हणजे हा झाला अव्ययीभाव समास. तसंच यथाशक्ती म्हणजे शक्तीप्रमाणे, याच्यामध्ये तो यथा जो शब्द आहे किंवा पद आहे ते महत्वाचं आहे, मग याला आपण म्हणतो अव्ययीभाव समास. दुसरा समासाचं जे आपलं टाईप येत आहे तत्पुरुषी समास. यामध्ये दुसरं पद आहे ते मुख्य असतं, पहिलं पद गौण असतं. तोंडपाठ, तोंडाने पाठ, यामध्ये पाठ हा शब्द महत्वाचा आहे. महादेव, महान असा देव, महान असा पण काय देव, महादेव या शब्दामध्ये देव हा शब्द खूप महत्वाचा आहे, म्हणून याला आपण म्हणतो तत्पुरुषी समास किंवा उत्तरपद प्रधान समास. आता तिसरा समासाचा प्रकार आहे द्वंद्व समास. द्वंद्व समासामध्ये मी म्हटलं होतं की दोन्ही शब्द महत्वाचे आहेत, दोन्ही शब्द प्रधान आहेत. द्वंद्व समास राम लक्ष्मण, आपण बोलतो ना काय राम लक्ष्मणाची जोडी आहे. राम लक्ष्मण मध्ये राम पण महत्वाचा आहे, लक्ष्मण पण महत्वाचा आहे, म्हणजे दोन्ही पद महत्वाची आहेत, मग हा झाला द्वंद्व समास. त्यानंतर आहे बहुव्रीही समास. मी तुम्हाला म्हटलं नीलकंठ शब्द जो आहे आपला बहुव्रीही समास आहे. तसंच तुम्हाला अजून एक एक्झाम देतो, पितांबर. पितांबर शब्दामध्ये बघा पीत आहे ज्याचे अंबर असा तो, म्हणजे ज्याचा वस्त्र पिवळे, जसं आपण भगवान विष्णूला पितांबर हा शब्द वापरतो, यामध्ये आपण त्यांना संबोधित करतोय भगवान विष्णूला, मग याला आपण म्हणतो बहुव्रीही समास, की ज्यामध्ये दोन्ही पदं महत्वाची नाहीयेत. पीत अधिक अंबर म्हणजे पितांबर थर्ड पर्सनच महत्वाचं आहे यामध्ये, म्हणजे विष्णू भगवान महत्वाचं आहे. पिवळे वस्त्र आहे किंवा वस्त्र पिवळे आहे हे महत्वाचं नाहीये, तर ते पिवळे वस्त्र धारण करणारा कोण आहे तर भगवान विष्णू आहेत, म्हणून आपण याला बहुव्रीही समास असं म्हणतो. हे झाले समासाचे प्रकार.